नमस्कार मंडळी, मी शेखर पाटील. आज तुम्हाला नरखेड शहरातील सर्वात मोठ्या गणपतीचे दर्शन घडवणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भोंडीखारी एरियामध्ये हा मस्करा गणपती बसलेला आहे. तर चला जाऊया, दर्शन करूया. 24वे वर्ष म्हणजेच 2024 या वर्षाला या बाप्पाला 24 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि मोठ्या उत्साहाने दरवर्षी या विभागातील सर्व मित्रमंडळी या ठिकाणी या बाप्पाचे आगमन हर्षात आणि आनंदात आणि उल्हासामध्ये करतात. आणि आगमनापासून तर विसर्जनापर्यंत या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळतर्फे वेगवेगळ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा या ठिकाणी आयोजन केले जाते. तर मित्रांनो, एकदा नक्की या भोंडीखारी या एरियामध्ये या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी.